नमस्कार बालमित्रांनो, महिला प्रबोधन मंडळ नागपूरतर्फे आयोजित संस्कार कवच मालिकेअंतर्गत मी स्मिता खानझोडे, बाळांनो, तुमची स्मिता आजी आपल्याशी सुसंवाद साधणार आहे. बालमित्रांनो, आज आपण भारतातील गुजरात राज्याच्या संत लोयणबाई यांची गोष्ट ऐकणार आहोत. संत लोयणबाई भारतातील गुजरात प्रांताच्या कच्छ जिल्ह्यात आटकोट नावाचे छोटेसे गाव होते. त्या गावातील मध्यमवर्गीय कुटुंबात श्रीनाथजी व देवी कुमुदबाई नावाचे जोडपे राहत होते. ते साधे जीवन जगणारे, धार्मिक आचारविचारांचे, नेहमीच इतरांना मदत करणारे, दयावान होते. त्यांना लोयण नावाची दिसायला गोरीपान सुंदर मुलगी होती. ती देखील तिच्या आईबाबांप्रमाणे प्रेमळ होती. ती नेहमीच गावातील देवी अंबाबाईच्या दर्शनाला जात असे. लोयण देवीची निस्सीम भक्त होती. लहानपणापासूनच तिला भक्तिपंथाची गोडी लागली होती. तिने ब्रह्मचारी राहून जन्मभर देवीची उपासना व साधना करण्याचे ठरविले. लोयण मोठी झाल्यावर तिने संत शैलर्षी यांना आपले सद्गुरू केले. संत कबीर यांना देखील ती आपले गुरु मानित असे. लोयणबाई लोककवयित्री होती. लोयणबाईने विविध भक्तिगीतांची रचना केली. तिच्या लेखनाच्या माध्यमातून तिने भक्ती गीतांचा, भक्ती संप्रदायाचा प्रसार केला. तिच्या भजनातून प्रेम, भक्ती आणि समाजसेवेचा संदेश ती देत असे. संत लोयणबाईच्या भक्तिपंथामुळे त्यांनी अनेक लोकांना प्रभावित केले होते. एकदा काय झालं, गावात मोठा दुष्काळ पडला. अजिबात पाऊस आला नाही. पिकं कोरडी पडली. त्यामुळे लोकांना खाण्यापिण्याच्या समस्यांना सामोरं जावं लागलं. उपासमारीची वेळ आली. हलाखीची परिस्थिती निर्माण झाली. ते बघून लोयणबाईला अतिशय वाईट वाटले. तिने अंबाबाईची प्रार्थना केली, हे माते, आपल्या लोकांना या कठीण परिस्थितीत मदत कर. तुझी कृपादृष्टी आपल्या भक्तांवर असू दे.
त्यानंतर तिने गावातील सर्व लोकांना एकत्रित केले आणि सांगितले, प्रत्येकाने आपल्या घरी कितीही साठवलेलं अन्न किंवा पाणी असल्यास ते दान करा. एकत्र येऊन आम्ही एकमेकांना मदत करू. गावातील लोकांनी संत लोयणबाईच्या आदेशानुसार आपल्या आपल्या घरातील अन्न आणि पाणी एकत्र केले व ते सर्व एका छानशा गोदामात व्यवस्थित ठेवले. त्यामुळे प्रत्येकाला अन्न पाणी मिळाल्याने कोणीही उपाशी राहिले नाही. पुढे अनेक दिवसांनी देवतेच्या आशीर्वादाने गावात पावसाचा शुभारंभ झाला आणि शेतामध्ये पुन्हा फुलं उमलली आणि मग लोकांना अन्नाची, पाण्याची भरपूर उपलब्धता झाली. संत लोयणबाईच्या कृपेने आणि एकत्र येऊन केलेल्या मेहनतीने गावकऱ्यांना नवजीवन मिळाले. लोयणबाई आपल्या भजनातून लाख मोलांच्या गोष्टी सांगत असे. लोयणबाई गुजराती भाषेमध्ये भजनांमधून ज्ञान, ईश्वरीविषयीचे प्रेम आणि सद्गुरू महिमा सांगत असे. ती म्हणते, जीरे लोयण जीरे लोयण धर्म करो तो तमे धणी पणु मिलोजी. जीरो लोयण धर्म करो तो तमे धणी पणु मेलोजी. तमे गुरुचरणे चित्त धारो हा, तमे गुरुचरणे चित्त धारो हा. समर्थ रामदास स्वामींप्रमाणे लोयणबाईने आपल्या मनालाच उपदेश केला. तिने स्वतःबरोबरच सर्व लोकांना गुरूंचे महत्त्व सांगितले. ती म्हणते, हे लोयण, जर धर्म कराल तर श्रीमंत व्हाल, तसेच गुरुचरण धरल्यास चित्त शुद्ध होणार. बाळांनो, चांगलं वागणं, खरेपणा, प्रामाणिकपणा, कठोर मेहनत करून पैसा मिळतोच, त्यामुळे नक्कीच आपण सधन होऊ शकतो. तसेच सद्गुरू केल्याने, त्यांचे ऐकल्याने आपल्यातील वाईट गुणांचा नाश होतो. सर्वांशी प्रेमाने वागणे, सर्वांना मदत करणे, रंजल्या गांजल्यांची सेवा करणे इत्यादी चांगले गुण आपल्या अंगात येतात, ते वाढीस लागतात.
सद्गुरू कृपेने आपण भक्तीच्या मार्गावर चालतो, त्यामुळे आपण देवावर सुद्धा तेवढंच प्रेम करू शकतो. त्यांच्या शिकवणीमुळे आपण आपल्या जीवनात प्रेमाने आणि एकत्र येऊन काम करण्याने महत्त्व जाणून आपण भरपूर काही कार्य करू शकतो. संत लोयणबाईंच्या कृपेमुळे सर्व गावकरीसुद्धा अधिकच चांगले झाले होते. संत लोयणबाईंच्या चरणी कोटी कोटी वंदना. धन्यवाद बाळांनो, धन्यवाद.